नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere इस्रायल आणि जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तीन बाय बाराच्या लागवडीला ह्या वर्षी आलेला तुफान मोहर तुम्हाला प्रत्यक्ष बघता यावा म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. कारण माझे बडे बरेच व्हिडिओ बघून लोकांना प्रेरणा मिळतात. बरेच लोक मला कॉल करतात की सर ह्या वेळेचा मोहर आपल्याला प्रत्यक्ष दाखवा. तर तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता की किती मोहर आलेला आहे. अगदी जिथं आपण कटिंग केलेलं होतं बघा, इथं कटिंग केलेलं होतं. हे कटिंग कशासाठी, तर मित्रांनो आपल्या इथं ओरिजिनल रोपं बनवली जातात आंब्याची आणि त्याच्यासाठी आपलं स्वतःचं सायन घेऊन आपण त्याचं ग्राफ्टिंग करतो. तर ते जिथं ग्राफ्टिंग केलेलं सायन काढलेलं आहे तिथून तुम्ही जर बघितलं तर पाच पाच सहा सहा सात सात आठ आठ अशा मोहराच्या कांड्या आलेल्या आहेत आणि त्याला भरपूर मोहर आलेला आहे. प्रत्यक्ष बघू शकता किती सुंदर मोहर आलेला आहे. एका झाडावर दाखवणार नाही कारण लगेच कमेंट करणारे सांगतील की एकाच झाडावर दाखवतो. प्रत्यक्ष बघू शकता किती सुंदर फ्लॉवरिंग एकदम जबरदस्त आलेलं आहे. याच्यासाठी आपण वेगळी मेथड काही वापरलेली नाही. सेम मेथड दरवर्षी मी जी लोकांना सांगतो ती सेम मेथड वापरायची आहे की पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान आपल्याला कल्टार वापरायचा आहे वयानुसार. म्हणजे जर तीन वर्षाचं झाड असेल तर तीन एम एल, चार वर्षाचं असेल तर चार एम एल, पाच वर्षाचं असेल तर पाच एम एल, याप्रमाणे आपण कल्टारचा यूज करायचा आहे. आणि जेव्हा जेव्हा पाच ते दहा टक्के मोहर तुमच्या बागेत दिसेल तेव्हा मात्र बहार नावाच्या औषधाची, सेंद्रिय औषध आहे बहार, अमोल सर आणि अमोल सरांकडे मिळतंय ते. तर ते जर त्याच्या जर तुम्ही दोन एम एल प्रमाणे तुम्ही जर फवारणी घेतल्या, दोन एम एल प्रति लिटर प्रमाणे जर फवारणी घेतली तर पूर्ण काडीत साठलेला मोहर हा पूर्णपणे बाहेर येतो. आणि आणि आलेला मोहर तुम्ही जर बघू शकता की किती किती मोहर ब्रांचेस, लोक नुसते सिंगल सिंगल दाखवतात, तर प्रत्यक्ष बघा, एकाच फांदीवर नाही अनेक फांद्यांवर दाखवेन मी प्रत्यक्ष. लोकांनी पूर्वी मला सांगायचे की बाबा ही अश ही अशक्य गोष्ट आहे, इथे येऊ शकत नाही, कोकणाचं वातावरण वेगळं. हे नाशिकमध्ये करून दाखवलं मी मित्रांनो. नाशिक तालुका त्र्यंबकेश्वर, चिंचवड गाव, जिल्हा नाशिक येथे करून दाखवलं. प्रत्यक्ष बघू शकता की किती भरभरून जबरदस्त मोहर. डिसेंबर महिना चालू आहे, आठ तारीख आहे आणि मोहर बघा. आज जर बऱ्याच भागांमध्ये पाहिलं तर आताशी कुठंतरी मोहर दिसत आहे, पण इथं तर पूर्ण फुलून निघलेला आहे मोहर. प्रत्यक्ष बघा कसे गच्छच्या गच्छ बाहेर आलेले आहेत. इथं पण पूर्णपणे स्टार्टअप झालेला आहे. प्रत्यक्ष बघू शकता की किती किती ब्रांचेस त्या मोहराला पण किती ब्रांचेस आलेले आहेत. म्हणजे बहाराचा उपयोग आपण एकदम जबरदस्त पद्धतीने केलेला आहे. किडींचं नियंत्रण पावसाळ्यानंतर आपण बोर्डो पेस्ट करतो आणि बोर्डो पेस्ट नंतर आपण प्रो प्रोफेक्स सुपर दोन एम एल प्रति लिटर प्रमाणे वापरतो. त्याच्याने किडींचं नियंत्रण करता येते. म्हणजे पुढं जाऊन आपल्याला मोहरामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये हा उद्देश तर एकच झाड नाही, प्रत्यक्ष बघू शकता तीन बाय बाराची लागवड, तीन बाय बारा फुटावर लागवड करून आपण एका एकरात बाराशे पंचवीस झाडं बसवली. हा एक नवा विक्रम केलेला आहे मित्रांनो. तुम्ही जर पूर्वीच्या लागवडी बघितल्या तर तेहतीस बाय तेहतीसच्या लागवडी एकरी फक्त चाळीस झाडं, चाळीस झाडांचं उत्पन्न जर तीन टन काढायचं असेल तर पंचवीस ते तीस वर्ष लागतात. आपण तीन ते साडेतीन ते चार टन पर टनापर्यंत उत्पादन फक्त तिसऱ्या वर्षी काढून दाखवलं. आणि स्वच्छता करायला किती सोपी सोपा पेसा आहे मित्रांनो, बघा किती सोपा पेसा आहे. म्हणजे मध्ये रोटाव्हेटर नेलं तुम्ही की पूर्णच्या पूर्ण क्लीन होतं. फक्त बेडचं साईडचं जेवढं असेल तेवढं मजूर लावून किंवा एखादी यांत्रिक साधनाने आपण स्वच्छ करू शकतो. म्हणजे तुम्हाला मशागत करणे पण सोपं झालं आणि उत्पादन घेणे पण सोपं झालं. झाडाची वाढ एकदम नियंत्रित आहे, त्याच्यामुळे प्रत्येक फळ हाताने तोडता येईल, हाताने. आणि हाताने जेव्हा तुम्ही फळ तोडाल तेव्हा ते एक्सपोर्ट क्वालिटीचं असतं, हे लक्षात ठेवा. आणि आपला माल सगळा जपानला जातो, दरवर्षी जपानला आपला माल जातो. नामधारी कंपनी आपला माल दरवर्षी जपानला नेते. सगळ्या फळांना बॅगिंग असतंय, त्याच्यामुळे कुठल्याही फळावरती सन बर सन बर्निंग नसतंय, फळमाशीचा प्रादुर्भाव नसतो, कुठल्याही बुरशीचा प्रादुर्भाव नसतो. प्रत्यक्ष बघू शकता की किती सुंदर फुललेली फळबाग आहे. एक नवा उद्देश, एक नवा संकल्प घेऊन काम करायला सुरुवात केली आणि दरवर्षी आपण एका एकरातून चार ते पाच टन उत्पादन काढत आहे. हे जशी जशी केनोपी वाढत आहे तस तसं उत्पादन वाढत आहे, म्हणजे जस जसं झाडांचा विस्तार वाढत आहे. आता विस्तार कुठं वाढेल मित्रांनो, तर ह्या दोन्ही बाजूला, इकडनं इकडनं तिकडच्या बाजूनी. आणि वरती वरची जी साईज आहे, ही वरची साईज ती पूर्ण आपण दाबतो दरवर्षी. याचा उद्देश एक आहे की भविष्यात आपल्या झाडावर चढणारी माणसं भेटणार नाहीत आणि त्यामुळे आपल्याला क्वालिटीचा माल, म्हणजे जर आंबा जर पाहिजे असेल तर आंबा जर क्वालिटीचा पाहिजे असेल, एक्सपोर्ट क्वालिटीचा पाहिजे असेल तर त्याला देठ ठेवावे लागतात आणि देठ ठेवूनच तुमचा डाग विरहित आंबा तयार होतो आणि तो मग एक्सपोर्ट केला जातो. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, कर्नाटका अनेक ठिकाणी अशा प्रकारचं प्रेरणा घेऊन शेतकरी आज शेती करत आहे. नोकरदार असतील, इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, व्यावसायिक असतील, शेतकरी असतील, सगळ्यात सोपी म्हणजे आंबा बाग आहे. कारण कमी फवारण्या, कमी खतं, इतर पिकांसारखी झिकझिक नाही आणि एप्रिल मे मध्ये सुट्टीच्या काळात आपण आंबा विकू शकतो आणि आंब्याची मार्केटिंग सगळ्यात सोपी मित्रांनो.
इतर पिकांसाठी तुम्हाला मार्केटिंग शोधावी लागते लागते परंतु आंबा या पिकासाठी मार्केटिंग शोधावी लागत नाही. पाच रुपये कमी मिळतील, पण आंबा हा दात असणाराही खातो आणि दात नसणाराही खातो. लहान मुलापासून तर आबाला वृद्धांपर्यंत सगळेजण आंबा खातात. म्हणून आंब्याची शेती कधीही किफायतशीर राहील, कधीही फायद्याची राहील. प्रोसेसिंग सोपं, आंब्यापासून लोणचं बनवणं सोपं, आंब्यापासून ज्यूस बनवणं सोपं. या सगळ्या गोष्टीमध्ये आंब्याला एक वेगळं मार्केट आणि सिजनेबल फळांचा राजा म्हणून ओळखला जाणारा आंबा हा देशभरात खाल्ला जातो आणि एक्सपोर्ट पण सगळ्यात जास्त होतो. तर ज्यांना ही बागा करायच्या आहेत त्यांनी नक्कीच करा. आणि तुम्हाला ही बाग बघायची आहे, प्रत्यक्ष प्रशिक्षण घ्यायचं आहे तर संपर्क साधा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर त्रेपन्न चौसष्ट पासष्ट. अमोल सर. जय हिंद, जय महाराष्ट्र.